तर मंडळी का नाही चालत चालत निम्म्या डोंगरावर आलोय आणि अजून काय डोंगर काय संपता संपना. अजून मला वाटायलंय निम्म्यापेक्षा जास्त डोंगर दिसायले. आणि वर त्या तिकडे जर बघितलं असतं तर कुठंतरी गिर गाई चरताना दिसतात. किमान तिथं तर तिथंवर तरी आपण जायला पाहिजे, नाहीतर डोंगरात गेल्यासारखं काय वाटणार नाही. बरोबर आहे का?
अहो लय लांब आहे पण ते.
लय लांब आहे.
हो का जायचंच?
पिल्लू शिवांगी जायचं का कसं?
हे बघा, पण जर तुम्ही जायचं म्हणत असाल तर जाम भूक लागणार बघा, कारण आता कपॅसिटी संपली आमची.
हां हां जाम भूक संपल्या ना?
हो.
मग एक काम करूया, जायचं पण आणि पोटाचं बी बघितलं पाहिजे.
हा
त्यासाठी काय राय, तुम्ही दोघी इथंच थांबा,
मग काय करायचं?
हो
बर
आम्ही त्या डोंगरावरनं आवाज देतो, आता या लागलोय काहीतरी पोटाचं बघा म्हणलो, मग तुम्ही इकडं काहीतरी चटपटीत आपलं बेत करा.
हो चालते.
आता वारं बिरं लई सुटले, इकडं काय चूल पेटवायला बी यायचं नाही, आहे का नाही?
बर हा
हो
त्यामुळं आपलं चूल न पेटवता काय करताय करा. आम्ही जातो मग पुढं. हा थांबा मग इथं.
हम्म, जाऊ.
चला.
येतो जरा फिरून मग.
हो फिरून येतो.
शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
वारं लई सुटलाच.
वार वार असते.
हा हा आलो आलो.
आज सगळे आहे ना डोंगरात फिरायला गेलेले आहेत आणि आता तिकडून येताना दिसतच आहे. तर त्यांनी यूजपर्यंत आपण आहे ना मस्त आज ओली भेळचं बेत बनवणार आहोत. मस्त वातावरण पण झालेले आहे पावसाचं, त्यामुळं मस्त का म्हटलं झटपट काय तर बनवूया. म्हटलं सुचलं आपल्याला ओली भेळ, तर ओली भेळ बनवणार आहेत आणि त्याला काय चूल पेटवायला लागत नाही, काय नाही, झटपट होते, त्यामुळं म्हटलं ओली भेळच बनवूया. तर ओली भेळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण आहे ना इकडे भरपूर आहे ना हे चुरमुरा घेतलेले आहे आणि हे आपलं घरचं आहे ना bhadang घेतलेले आहे. आणि हे सुद्धा आहे ना कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना हे bhadang घरपोचच मिळेल. आणि इकडे बघा फरसाणा घेतलेले आहे, भरपूर असं फरसाणा घेतलेले आहे. आणि इकडे बारीक सेव आणि इकडे चार मी टमॅटो घेतलेले आहे आणि इकडं पाच कांदा घेतलेले आहे. मीडियम होता म्हणून मी पाच घेतलेले आहे, मोठा असेल तर तुम्ही तीन तीन सुद्धा घेऊ शकता, तीन ते चार. आणि इकडे भरपूर कोथिंबीर घेतलेले आहे. आणि इकडे बघा चिंच गुळाचं पाणी करून घेतलेले आहे आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि एक लिंबू घेतलेले आहे. हे बघा आता आपण कांदा टमॅटो वगैरे चिरून घेऊया. अगोदर मी कांदा चिरून घेते. आता आपण टमॅटो सुद्धा आहे ना बारीक चिरून घ्यायचं, असं पिकलेलंच टमॅटो घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. टमॅटो चिरून घेतलेले आहे.
हे बघा आता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे.
कांदा सगळा चिरू.
हो चिरा. हे बघा आता आपण इथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण हे लिंबू चिरून घेऊया. आपल्याला पूर्ण एक लिंबू सगळं लागणार आहे. तर आता आपण इकडे चुरमुरा घेतलेला आहे, त्यामध्येच आपण घालूया bhadang. भडंगमध्ये शेंगदाणे वगैरे भरपूर आहे, त्यामुळं आपण इथं bhadang सुद्धा वापरलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया फरसाणा. नंतर थोडंसं आपण वापरूया बारीक शेव, आणि वरले वरनं आपल्याला आहे ना बारीक शेव लागणार आहे. तर ह्यामध्ये घालते कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आपण सगळं घालूया.
आणलं त्यातच होतं.
तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. तर इकडं मी एक लिंबू घेतलेले आहे, लिंबू पिळून घेऊया. सगळं घेणार आहे. एक लिंबू मस्त आंबट गोड तिखट मस्त लागतो भेळ. आणि इकडं आपण चिंच गुळाचं पाणी घेतलं तर ना ते घालायचं. आता आपण सगळे ना एकजीव करून घेऊया. पूर्ण सगळे ना चिंच गुळाचं पाणी सगळीकडे लागायला पाहिजे, असं या पद्धतीने आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं.
जा पप्पा बरं.
पूर्ण असं आपल्याला आहे ना सगळे एकजीव करून घ्यायचं. सगळं घालू. हे बघा आता मस्त आहे ना ओली भेळ तयार झालेली आहे. आता आपण इकडं घेऊया खायला.
बाकीची मंडळी पण आले, बाकीची मंडळी पण आले, त्यामुळे
हो, यायलाच म्हटलं यूजपर्यंत सगळं आपण आवरून घेऊया.
आलोय आलोय आम्ही सगळे.
आलंय. <laughs>
लांबनच दिसलं भेळ व्हायला.
होय, मस्त वातावरण पण झालंय पावसाचं. तर या.
पण लागलेली आहे.
होय, हे बघा आता आपण इकडे घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती ना थोडंसं आपण बारीक शेव घालूया, सगळीकडं खायला मस्त लागते. वरून थोडंसं घातलं, थोडंसं मी कोथिंबीर सुद्धा सगळं वाऱ्यानं. हे बघा आता मस्त खाण्यासाठी आहे ना ओली भेळ तयार आहे. आता आपण सगळ्यांना खायला देऊया.
कारभार नाही, भूक लागल्या, भूक पोटाच बघा, लवकर आवरा. हाय शपथ, बास झालं.
दादा का नाही पुरी पण लय कंटाळल्या बरं का, चालून चालून.
हा हा, चिकाट आहेत खरं, चिकाट आहेत खरं, लय
हा पण असं एकदम म्हणजे कडक पाहिजे बघा. आणि तसं असल्याशिवाय पोरांच्या आयुष्याला काही मजा नाही.
कडक पाहिजे. हा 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 हा,
लय कंटाळली, भूक लागली ना ग, भूक लागली, जाम भूक लागली.
भूक लागली ना? बघू आता काय काय तर बनवलेत बघूया. जाताना तर सांगून गेलोय.
बराच वेळ झाला तरी आता काहीतरी केलं तरी.
होय होय. तर मंडळी त्या तिकडं मागं दिसाले की नाही, त्या डोंगरावरनं चालत चालत आलोय, कडक भूक लागल्या. आणि अशा येळेला नाही कारभारीनं मस्त चटपटीत असं ओली भेळ बनवलेलं आहे, मस्त आंबट गोड तिखट असे चवीचं का नाही. या मोकळ्या वातावरणात खायचं मंडळी काय मजा असते का नाही ते बोलून नाही तर अनुभव घ्यायला लागते. बरोबर आहे की नाही प्रणित?
एक नंबर झाला.
आहे की नाही? करा चालू करा आता, धुरळा करा.
गावाकडची टेस्ट, गावाकडचे मसाले वापरून केलेली भेळ एक नंबर झाल्या.
तर मंडळी का नाही त्या तिकडं जी डोंगर दिसते ना त्या डोंगरावर का नाही तासभर हिंडून आल्यानंतर मग कडक भूक लागली होती बघा. तवर कारभारने मस्त का नाही ओली भेळचं नियोजन केलंय मस्त. ह्या मोकळ्या वातावरणात झकास बेत झालाय. कसं म्हणताय दादा?
भेळ बघा कसं आहे, तुम्ही चौपाटीवर खाल्ली असेल, कुठल्या तरी एखाद्या शहरात खाल्ली असेल, हा हा पण रानात बसून अशा वातावरणात भेळीची लज्जत म्हणजे काय सांगू तुम्हाला, अगदी हार्ड.
हां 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 हा हा विषय हार्ड होतोय का नाही? हां. तर मंडळी का नाही आज सगळे पाहुणे मंडळी मित्रमंडळी एकत्र मस्त डोंगरात फिरून आल्यावर असं बेत कारलं केल्यानंतर जो अनुभव आहे की नाही ते नुसतं बोलून किंवा बघण्यात नाही, तर ते अनुभवायला लागतंय, स्वतः करून बघायला लागतंय. असा आजचं मस्त बेत झालेला आहे. आणि आमच्यासोबत इकडं गावाकडची चूलचे प्रमोद दादा आणि वहिनी हे सगळे सोबतीला असल्यामुळं का नाही आज एक मस्त रंगतदार आलेले आहे भेळेला का नाही मस्त लज्जतदार चव आलेला आहे. आता काय मी लई बोलत नाही बरं काय, मी लई बोललो तर कमी पडेल.
पाहुणे म्हणून पाहुणे म्हणून तिथे डॉक्टर का माने सर आलेत म्हणून.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी ह्या सगळ्या परिसरात भरपूर वनस्पती मिळतात, औषधी, त्याची माहिती देण्यासाठी आज आमच्यासोबत गाईड आमचे डॉक्टर प्रवीण माने सर हे सुद्धा आज आपल्या या कार्यक्रमात आहेत बरं काय. डॉक्टरजी
गावाकडची टेस्टचे मसाले वापरून केलेली भेळ अप्रतिम झालेली आहे. तुम्ही पण एकदा हे मसाले वापरून भेळ करून बघा, तुम्हाला मजाच वेगळी येईल.
चला आता लय बोलत बसत नाही कारण बुट्टी सरली पाहिजे, होय का नाही?
एवढ्या जणात ती बुट्टी काय जास्त नाही,
डॉक्टरांना द्या.
हा, बस बस, हा पोटच भरलं मला.
तसं पण अर्धी तुम्ही एकटेच खाऊ शकताय.
No no no.
तर मंडळी आज तर मंडळी आजचं ओली भेळचा बेत कसा वाटला ते जरूर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा.